नमस्कार, कसे आहात? दिवाळीच्या सुट्टीत मजा केली ना खूप? छान. याआधी आपण बरीच अक्षरं शिकलो, आठवत आहेत ना? त, प, श. छान. तसेच आज आपण नवीन एक अक्षर शिकणार आहोत, फ फणस. कोकणात मिळणारं एक मोठ्या आकाराचं फळ. वरून काटेरी दिसलं तरी आतून ते खूप गोड असतं बरं का. फ फराळ. आत्ता दिवाळीत लाडू, चिवडा, चकली, शंकरपाळे, शेव मस्त फराळ केलात ना? फ फटाके. फटाके वाजवले का आपण? नाही. का बरं? कारण फटाके वाजवले तर हवेतील प्रदूषण वाढते. फ फळी. फळीपासून खूप गोष्टी बनवता येतात, दारं, कपाटं, खिडक्या, हो ना? आणि फ फळा. फळ्यावर लिहिलेली अक्षरं आणि वाक्य वाचून लिहूनच आपण अभ्यास करतो, हो ना? आता सांगा बरं, कोणतं अक्षर शिकणार आहोत आपण? फ. बरोबर. फ फळं. या चित्रात कितीतरी फळं दिसत आहेत. रोज एक फळ खाताना तुम्ही पण? आता फ कसा लिहायचा ते बघूया. तुम्हाला प काढता येतोच. तसंच आधी वरून खाली अर्धी उभी रेघ काढायची, त्याला जोडून उजवीकडे आडवी रेघ, मग त्याला जोडून वरून खाली उभी रेघ काढायची, मग दुसऱ्या बाजूला म्हणजेच उजव्या बाजूला परत उजवीकडे आडवी छोटी रेष काढायची आणि वरून खाली अर्धी रेघ काढायची आणि अक्षरावर आडवी रेघ आखायची. झाला फ. सोपा आहे ना? परत एकदा बघूया. आधी वरून खाली अर्धी उभी रेघ, मग त्याला जोडून उजवीकडे आडवी रेघ, त्याला जोडून वरून खाली उभी रेघ, मग दुसऱ्या बाजूला म्हणजेच उजव्या बाजूला परत उजवीकडे आडवी छोटी रेघ आणि त्याला जोडून खाली अर्धी रेघ, अक्षरावर आडवी रेष, फ. अजून एकदा काढायचा. चला.
आधी वरून खाली अर्धी रेघ, त्याला जोडून उजवीकडे अर्धी रेघ, मग वरून खाली उभी रेघ, मग दुसऱ्या बाजूला परत उजवीकडे आडवी छोटी रेघ आणि वरून खाली अर्धी रेघ, अक्षरावर आडवी रेघ. फ. छान. आता कळलं ना फ कसा लिहायचा? मग आता मराठीच्या वहीत छान अक्षरात एका ओळीत पाच वेळा एका बोटाचं अंतर ठेवून पूर्ण पानभर लिहा आणि फ ह्या अक्षरापासनं सुरू होणारे शब्द शोधा आणि त्यांची चित्रे समासात काढून छान रंगवा. धन्यवाद.